बांगलादेशमधल्या इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनल यांनी काल एक निकाल दिला. हा निकाल होता बांगलादेशच्या पूर्वीच्या पंतप्रधान असणाऱ्या Sheikh Hasina यांच्या विरोधात. या निकालात त्यांनी सांगितलं की शेख हसीनांनी बांगलादेशमध्ये जे काही केलं, ज्या पद्धतीनं तिथल्या तरुणांच्या हत्या केला, या सगळ्यासाठी त्या जबाबदार आहेत आणि त्यांना एकच शिक्षा दिली जाऊ शकते, ती म्हणजे फाशी. त्यामुळं बांगलादेशमध्ये शेख हसीनांचा सध्या जाण्याचा पर्याय तरी त्यांना उपलब्ध नाहीये. पण सध्या Sheikh Hasina या भारतातच आहेत, सुरक्षित आहेत. त्या कुठं आहेत कुणाला माहिती नाही. पण अशीच काहीतरी परिस्थिती जवळजवळ सव्वा वर्षापूर्वी बांगलादेशमध्ये होती, जेव्हा Sheikh Hasina बांगलादेशच्या त्यांच्या ढाक्यामधल्या घरात होत्या आणि बांगलादेश अक्षरशः रस्त्यावर आला होता. अनेक तरुण चिथावणीखोर वक्तव्य देत होते, तिच्या घराबाहेर येऊन त्यांची हत्या करण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यावेळी भारतानं बांगलादेशच्या पंतप्रधानांची कशा पद्धतीनं मुक्तता केली, त्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड होतं आणि कसा हा सगळा प्लॅन केला गेला, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. एकोणीसशे पंच्याहत्तर साली साधारण अशाच पद्धतीचं एक आंदोलन, अशाच पद्धतीचा दंगा चालू होता बांगलादेशमध्ये आणि त्यावेळी काही आर्मीच्या युनिफॉर्ममध्ये आलेल्या गुंडांनी बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या घरावर हल्ला केला आणि शेख हसीनांचे वडील, आई, त्यांचे भाऊ अशा कित्येक लोकांची हत्या केली. त्यावेळी त्या हल्ल्यामध्ये Sheikh Hasina आणि त्यांची बहीण शेख रिहाना या दोघीच जणी वाचल्या होत्या, कारण त्यावेळी त्या बांगलादेशमध्ये नव्हत्या. बाकी त्या संपूर्ण फॅमिलीची हत्या करण्यात आली. पण नंतर Sheikh Hasina बांगलादेशमध्ये आल्या, त्यांनी बांगलादेशमध्ये राजकारण केलं, स्थैर्य आणलं, कित्येक वर्ष त्या बांगलादेशमधल्या टॉप पोस्टवर राहिल्या. पण अखेर मागच्या वर्षीचं आंदोलन झालं आणि बांगलादेशमध्ये अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली. काही जेन झीचे तरुण आणि त्यामध्ये मिसळलेले पाकिस्तानच्या I S आयचे आणि सी I एचे लोक यांनी दिलेली चिथावणी, या सगळ्यांच्यामुळं परत एकदा बांगलादेशच्या पंतप्रधानांना खुर्ची सोडावी लागेल आणि राजीनामा द्यावेल अशी परिस्थिती निर्माण झाली. निर्माण झाली म्हणण्यापेक्षा निर्माण केली गेली. त्यावेळी बांगलादेशचे जे जनरल होते, आर्मी चीफ होते, ते होते वकरुज्जमान. आजही बांगलादेशचे आर्मी चीफ तेच आहेत. हे वकरुज्जमान हे Sheikh Hasina यांचे खरं तर नातेवाईक लागतात. या वकरुज्जमान यांनी Sheikh Hasina यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या ढाक्यामधल्या गुणभवन नावाच्या निवासस्थानी राहा, आम्ही तुम्हाला प्रॉपर प्रोटेक्शन देऊ, तुम्ही काहीही काळजी करू नका. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अशाच पद्धतीची परिस्थिती होती की वकरुज्जमान त्यांच्याबरोबर त्यांच्या निवासस्थानी होते आणि ते सांगत होते की तुम्हाला काळजी करायची गरज नाही. पण जशी परिस्थिती बदलली, दुसऱ्याच दिवशी त्यांचा सूर देखील बदलला. दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला वकरुज्जमान म्हणायला लागले की आता तुम्ही इथून त्या लोकांशी बोलायचा प्रयत्न करा, जे बाहेर आंदोलन करतायत त्यांच्याशी चर्चा करा आणि काहीतरी तोडगा काढा, अन्यथा आम्हाला काही करता येणार नाही.
त्यावेळी Sheikh Hasina म्हणत होत्या की हे जे आंदोलन चाललंय हे एक मॅन्युफॅक्चर्ड आंदोलन आहे, म्हणजे हे खोटं खोटं आंदोलन आहे, याला बाहेरच्या शक्ती पैसा पुरवत आहेत आणि या बाहेरची शक्ती म्हणजे I S I पाकिस्तानची आणि अमेरिकेची सी I A. कारण Sheikh Hasina सी I एला म्हणजे अमेरिकेला एक बांगलादेशमध्ये एक नेव्हीचा तळ पाहिजे होता, तो अमेरिकेला देत नव्हत्या, म्हणून सी I A हा सगळा प्लॉट रचत होतं असा Sheikh Hasina यांचा आरोप होता. पण वकरुज्जमान हे स्वतःच तोपर्यंत विकले गेले होते. असं म्हणतात की वकरुज्जमान हे स्वतः सी I एच्या पैशावर स्वतःला पोचत होते, त्यामुळे त्यांनी Sheikh हसीनांना सांगितलं की तुम्हाला या विद्यार्थ्यांशी चर्चा करायला लागेल आणि यातून तोडगा काढावा लागेल, मी काही करू शकणार नाही. त्यावेळी Sheikh हसीनांनी सांगितलं की बांगलादेशमधली आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, त्याचबरोबर पोलीस दल या सगळ्यांना तुम्ही इथं बोलवा आणि प्रोटेक्शनमध्ये उभं करा. या स्टुडंट लीडर्सना समजावून सांगण्याचा पण प्रयत्न करा आणि त्यांच्याविरुद्ध थोडीशी ताकद देखील दाखवा. त्यावेळी बांगलादेशचे army staff, chief of army staff असणारे जनरल वकरुज्जमान म्हणाले की मी काही ॲक्शन घेऊ शकणार नाही, मी या लोकांच्यावर काही आंदोलनकर्त्यावर गोळी झाडणार नाही किंवा कोणतीही ॲक्शन घेणार नाही, कारण या आंदोलनकर्त्यांच्यामुळे कित्येक सैनिक आहेत, कित्येक रिटायर्ड ऑफिसर्स आहेत, याशिवाय त्यांचे फॅमिली मेंबर्स आहेत, इतर त्यांच्या घरातले लोक आहेत, त्यामुळं मी माझ्याच आर्मीच्या विरुद्ध, आर्मीतल्या लोकांच्या विरुद्ध शस्त्र हातात घेणार नाही, त्यामुळे मी तुमची काही मदत करू शकत नाही. थोडक्यात तुम्ही निघण्याचा विचार करू शकताय, याच्यापेक्षा जास्त मी तुमच्यासाठी काही करू शकत नाही. अर्थात Sheikh Hasina यांचा मृत्यू जवळ आलेला होता, कारण हे जे विद्यार्थी होते हे गुणभवनच्या बाहेर येऊन थांबले होते. त्यांना फक्त काहीच क्षणांचा वेळ लागला असता बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या घरी जाऊन त्यांची हत्या करायला, कारण त्यांनी पार्लमेंट, न्यायालय वगैरे सगळ्या इमारती तर आपल्या ताब्यात घेतलेल्याच होत्या, फक्त पंतप्रधानांचं निवासस्थान राहिलं होतं, तेही काही क्षणात झालं असतं. त्यावेळी Sheikh हसीनांनी त्यांचा जो मुलगा अमेरिकेत असतो साजिद वाजिब याच्याबरोबर देखील काही वेळ चर्चा केली. साजिद वाजिबनं देखील त्यांना सांगितलं की तुम्ही बांगलादेशमध्ये राहू नका, निघायचा विचार करा. त्यानंतर बरोबर दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी भारतातल्या एका अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीचा, महत्त्वाच्या अधिकाऱ्याचा फोन Sheikh Hasina यांना गेला. त्या अधिकाऱ्यानं Sheikh हसीनांना सांगितलं की तुम्ही बांगलादेशमधून बाहेर पडायचा विचार करा, तुम्ही बांगलादेशमध्येच राहण्यासाठी हट्टाला पेटू नका, तुम्ही जर जिवंत राहिलात तर तुम्ही पुन्हा एकदा लढा देऊ शकता, पुन्हा बांगलादेशमध्ये जाऊन आपलं सत्ता हातात घेऊ शकता आणि आपलं स्थान मिळवू शकता, पण आता जर तुम्ही तिथं राहिलात तर तुमच्या जीवाला धोका होईल. या गोष्टीचा सिरियसली विचार करा, तुमच्याकडे जास्त वेळ नाहीये. त्यावेळी Sheikh हसीनांनी या अधिकाऱ्याला सांगितलं की मला अर्धा तासाचा वेळ द्या, मी माझा निर्णय तुम्हाला कळवते. हा महत्त्वाचा अधिकारी म्हणजे कोण होता याच्याबद्दल या पुस्तकामध्ये, म्हणजे ज्या पुस्तकातून आम्ही तुम्हाला ही माहिती सांगतोय इन्शाल्लाह बांगलादेश, या पुस्तकामध्ये दिलेली नाही, पण हा महत्त्वाचा अधिकारी म्हणजे Ajit doval असू शकतात.
त्याचं कारण काय तेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. Sheikh Hasina यांना बाहेर पडायच्या अगोदर बांगलादेशमधल्या लोकांच्यासाठी एक स्पीच द्यायचं होतं, पण ते त्यांना करू दिलं नाही वकारुज्जमान यांनी. अखेर Sheikh Hasina बरोबर दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटांनी आपल्या दोन बॅगा घेऊन, त्यांची बहीण शेख रिहाना देखील त्यांच्यासोबत होती, ती त्यांना गाडीमधून घेऊन आली. दोघेजण एअरपोर्टवर पोचले, जे पंतप्रधानांच्या घराच्या जवळ असतं. तिथून एका हेलिकॉप्टरमध्ये बसून Sheikh Hasina निघाल्या आणि बरोबर दोन वाजून तेवीस मिनिटांनी त्या तिथून निघाल्या आणि दोन वाजून पस्तीस मिनिटांनी त्या ताजगावला पोचल्या. ताजगावमधून त्या दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी दुपारी निघाल्या आणि बरोबर साधारण तीन वाजाच्या नंतर त्यांनी बांगलादेशची सीमा मालदा नंतर क्रॉस केली आणि हवेतून त्या भारतात पोचल्या. भारतातल्या हिंदॉन एअरपोर्टवर त्या ज्यावेळी उतरल्या त्यावेळी त्यांचं welcome करायला पोचले होते भारताचे national security adviser Ajit Doval. ज्या अर्थी अजित डोवाल त्यांचं welcome करण्यासाठी तिथं पोचले, याचाच अर्थ त्यांना ही कमिटमेंट देखील अजित डोवाल यांनीच दिली असेल की आम्ही तुम्हाला वाचवतो, आम्ही तुम्हाला तिथून यशस्वीपणे बाहेर काढू आणि तुम्ही फक्त लवकरात लवकर बाहेर पडा. बरोबर वीस मिनिटं लागली Sheikh हसीनांना भारतामध्ये यायला आणि त्यानंतर त्यांचं घर वगैरे पूर्णपणे या सगळ्या आंदोलकांनी ताब्यात घेतलं. या सगळ्या गोष्टी घडल्या. त्यानंतर तुम्ही कालच्या न्यूजमध्ये बघितलं असेलच की बांगलादेशमधल्या अतिशय एकतर्फी निकालामध्ये इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनल, जे Sheikh Hasina यांनीच दोन हजार नऊला स्थापन केलं होतं, त्या ट्रिब्युनलनं Sheikh Hasina यांनाच फाशीची शिक्षा जाहीर केलेली आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये जे काही सगळं होतंय ते सध्या I S आयच्या आणि सी I एच्या म्हणण्यानुसार होतंय. Sheikh Hasina यांना मात्र आता लगेच बांगलादेशमध्ये जाता येईल काय किंवा तिथं जाऊन राज्य करता येईल काय याबद्दल प्रश्नचिन्ह असलं तरी येणाऱ्या काळात यामध्ये नक्कीच काहीतरी भारत करेल असं सध्या तरी वाटतंय. कारण जोपर्यंत बांगलादेशमधलं हे वातावरण स्फोटक आहे तोपर्यंत यामध्ये भारताला पडता येणार नाही. भारतानं देखील या निर्णयानंतर एक सावध भूमिका घेताना सांगितलंय, जे योग्य आहे ते आम्ही करू. म्हणजे भारतानं इथं असं काहीच सांगितलं नाही की आम्ही Sheikh Hasina यांना सोडून देऊ किंवा सोडून देणार नाही. बांगलादेश एक स्वतंत्र देश आहे आणि त्याच्याबरोबर एक वेगळ्या पद्धतीनं एक डायलॉग ठेवावा लागतो, तो भारतानं ठेवला आहे. या संपूर्ण मुद्द्यावर ज्या पद्धतीनं raw च्या ऑपरेटिव्हजनी, भारतानं आणि काही महत्त्वाच्या लोकांनी जसं की अजित डोवाल यांनी Sheikh Hasina यांना वाचवलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.